फायर डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये वाहन चालकांचा जो विषय आहे, एकशे सत्तावीस लोक आपल्या या वाहन चालकामध्ये असायला पाहिजे, पण एकशे सत्तावीस लोक फक्त बिलं काढण्यासाठी आहेत आणि काम फक्त बावन्न लोक, पंचावन्न लोक असा या लोकांचा काम करण्याची पद्धती आहे ड्रायव्हर म्हणून. तर त्या ड्रायव्हरमध्ये लागताना मीरा भाईंदरचे किती होते? आता परत आता एकशे सत्तावीस लोक काम करतात तरी सुद्धा आता परत अजून नवीन भरती झाली, साठ सत्तर लोकांची भरती झाली, तर मीरा भाईंदरच्या एका पण माणसाला म्हणजे अशी खबर पण नाही की आता ड्रायव्हर मजूरमध्ये का-, काहीतरी वेकेन्सी निघालेली आहे.
नमस्कार, मी विजय काते. आपण पाहता लोकसेवा लाईव्ह बातमीपत्र. मीरा भाईंदर शहरामध्ये भ्रष्टाचार मुक्त करण्याच्या लोक वार्ता करतात, आमदार पण सांगत होते, पण मीरा भाईंदरच्या महानगरपालिकेच्याच एका विभागामध्ये भ्रष्टाचार एवढा भरलेला आहे की गेली दोन वर्षे त्याचा लढा दिला, पण त्याच्यावरती महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची चुप्पी अजून उघडली नाही आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार दर महिना होतोय. एकशे सत्तावीस कामगारांच्या जागेवरती जर पंचावन्न कामगार काम करत असतील आणि त्यांची बिलं एकशे सत्तावीस जणांची निघत असतील तर महानगरपालिकेचे अधिकारी करतात तरी काय? हा संपूर्ण आरोप युवा सेनेचे जिल्हा अधिकारी पवन घरत यांनी केलेला आहे. अजून नक्की कोणकोणत्या गोष्टीवरती त्यांनी खुलासा केला आपण जाणून घेऊ. बरं, काय सांगाल, आपलं नाव काय आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागामध्ये फार मोठा भ्रष्टाचार चाललेला आहे, फार मोठा घोटाळा चालू आहे, असं गेली दोन वर्ष तुम्ही लढाई देत आहात, त्याच्याबद्दल पत्रव्यवहार केलेला आहे, काय संपूर्ण घटना जरा आम्हाला सविस्तर सांगा.
मला तर जय महाराष्ट्र, मी युवा सैनिक पवन घरत. अ, मीरा भाईंदरमध्ये जो फायर डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये वाहन चालकांचा जो विषय आहे, एकशे सत्तावीस लोक आपल्या या वाहन चालकामध्ये असायला पाहिजे, पण एकशे सत्तावीस लोक फक्त बिलं काढण्यासाठी आहेत आणि काम फक्त बावन्न लोक, पंचावन्न लोक असा या लोकांचा काम करण्याची पद्धती आहे. मी, अ, गेल्या मे महिन्यापासूनचा जो विषय आहे, आता तर समजा नीट पद्धतीने चालू केलेला आहे त्यांनी नव्याने, पण मे महिन्याचा जो विषय होता त्याच्या अगोदरपासून तर एकशे सत्तावीस लोकांचा बिल निघायचा आणि कामं फक्त बावन्न लोक डबल हजेरी ट्रिपल हजेरी करून ते लोक पूर्ण करत होते. आता मीरा भाईंदर महानगरपालिका ठेक्याने जी कामं देते तर त्याच्यावर लक्ष ठेवण्याचं काम आपले अधिकारी आहेत, आपले फायर डिपार्टमेंटमधले अधिकारी आहेत, पालिकेचे अधिकारी आहेत, त्यांचं काम आहे. पण ते लोक फक्त पेपरवर सह्या करून मोकळे होतात. आता माझा असा आरोप होता की या एकशे सत्तावीस लोकांना जर रोजगार भेटू शकतो तर त्या एकशे सत्तावीस लोकांना न भेटताना फक्त बिलं काढताना एकशे सत्तावीस लोकांची नावं आहेत आणि काम फक्त बावन्न लोक आणि पंचावन्न लोक करतात. तर या विषयावर मी फायर ब्रिगेड डिपार्टमेंटमध्ये भांडत आहे.
तुम्ही जो आता आरोप केला पंचावन्न लोक फक्त कामावर, त्याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे?
अ, माझ्याकडे पूर्ण मी डिटेल काढली होती. एकशे सत्तावीस लोकांचा जे बोराडे सर म्हणून आहेत, फायर ब्रिगेडचे जे मेन अधिकारी आहेत, ते एकशे सत्तावीस लोकांची लिस्ट माझ्याकडे आहे. एकशे सत्तावीस लोक काम करतात, त्याच्यामधून, अ, काही फायरमॅन आहेत त्यांना पण, अ, ड्रायव्हर म्हणून पगार पडतो, त्यांना पण ड्रायव्हर म्हणून त्यांची नावं याच्यात आहेत या एकशे सत्तावीस मध्ये. त्याच्यानंतर, अ, एकाहत्तर लोक आहेत जी येतच नाही कामाला. आपण मागणी केली होती, मी मागणी केली होती का या सर्वांचे लायसन्स भेटावे, त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन भेटावं, पण पालिकेच्या त्या फायर डिपार्टमेंटमधून नेहमी असं उत्तर येते. मी तुम्हाला सर्व उत्तरं पण दाखवतो. असं उत्तर येते की हे देणं बंधनकारक नाही आहे, म्हणजे हे देऊ शकत नाही, पर्सनल माहिती आहे म्हणून देऊ शकत नाही, आम्हाला नका देऊ. गेले सात आठ महिन्यापासून मी भांडतोय या विषयावर की बाबा हे डॉक्युमेंट तर दाखवा, ही माणसं कामाला येतात का आणि यांच्याकडे लायसन्स तरी आहे का, हेवी लायसन्स जे लागते फायर ब्रिगेडची गाडी चालवताना. मी परत एकदा सांगतो, मीरा भाईंदर महानगरपालिकेत फायर डिपार्टमेंट चांगलं काम करते, पण काम करताना कमी मुलांवर लोड येतोय. त्यांना कपडे नव्हते भेटत, बुटं नव्हती भेटत, सर्व भान म्हणजे बोलतात ना नेहमी पत्रव्यवहार करून हे सर्व नव्याने त्यांना भेटायला लागलं. पण हे एकशे सत्तावीस लोकांनी जे काम करायला पाहिजे हे फक्त बावन्न लोकांकडनं काम करून घेतात आणि ही एकाहत्तर लोक फेक आहेत. माझा तर आरोप आहे सरळ, कारण घटना पुस्तिकेमध्ये ज्यांची नोंद नाही तर त्याचा पगार पण नाही पडला पाहिजे.
साधारणपणे किती रुपयांचा तुम्हाला वाटतं याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असेल?
महिन्याला एखाद करोडच्या वरती आहे.
पण ज्या अग्निशमन विभागाच्या घटना बुक म्हणून तिकडे असते, प्रत्येक स्टेशन प्रत्येक स्टेशनला आहे, त्या स्टेशनवरची नोंदी आणि त्यांनी दिलेल्या बिलाची नोंदणी ही मिळते जुळते आहे का?
हा, मी तेच सांगतो तुम्हाला काय होते, घटना पुस्तिकेमध्ये ठेकेदारांनी घटना पुस्तिकेमध्ये नोंद करायला पाहिजे. जेव्हा येते आपल्या फायर ब्रिगेडचे जे परमनंट अधिकारी आहेत त्यांनी ते घटना पुस्तिकेमध्ये नोंद करायला पाहिजे. आज हा फायरमॅन आलेला आहे, आज मजूर आलेला आहे, आज वाहन चालक आलेला आहे. ते घटना पुस्तिकेला बंधनकारक आहे त्यांना. घटना पुस्तिकेमध्ये येणं आणि जाणं दोन्ही नमूद पाहिजे. यांनी त्याच्या पलीकडे जाऊन एक प्रेझेंटी बुक लावलं. जसं आपण ते हातगाडीवर लोक काम करतात की आज आला तर त्याचं एक बुक असते, पी लिहिलं म्हणजे प्रेझेंटी, वीकली ऑफ, डब्ल्यू केलं म्हणजे वीकली ऑफ, अशी जी हजेरी ती लावलेली आहे. त्याच्यामध्ये एकशे सत्तावीस लोकांची नाव आहे, ते पण त्यांनी जोडून दिलेलं आहे.
आणि घटना पुस्तकामध्ये?
घटना पुस्तकात त्यांची नोंद नाही, एकाहत्तर लोकांची नावच नाहीत घटना पुस्तिकेमध्ये. माझा सांगण्याचा उद्देश आणि सांगण्याचा अर्थ तोच होता, घटना पुस्तिकेमध्ये ज्यांची नावं नाहीत ती हजेरीमध्ये मानली जाणार नाही असा पालिकेचा नियम आहे. पण तरी पण त्यांनी ती चोरी करण्यासाठी दुसरं एक बुक बनवलं, त्याच्यामध्ये प्रेझेंट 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 करून ठेवलं. चला, माझा आरोप खोटा असेल पण या एकाहत्तर लोकांना उभं करू शकतात महानगरपालिकेला. आता मी जेवढा बोलतोय की माझा आरोप आहे की ही एकाहत्तर लोक कामाला येत नाही, तर पालिकेच्या आयुक्तांकडे पण माझी त्यांनी त्यांचं काय माहिती नाही, त्यांचा एक गुरुवार ठरलेला असतो. या गुरुवारी आला का ते सांगणार की चौकशीसाठी दिलेला आहे, पुढच्या गुरुवारी या. पुढच्या गुरुवारी गेला का सांगणार हा ते विचारण्यासाठी दिलेला आहे, पुढच्या गुरुवारी या. म्हणजे आपण जी चोरी त्यांना दाखवतो त्यांना गुरुवारशिवाय दिसणार नाही आणि त्यांचे गुरुवार काय संपत नाही. आता या गुरुवारी पण मी जाऊन आलो तर मला सांगितलं की सोमवारी मी चौकशीसाठी लावतो. पालिकेचा पैसा गेलेला आहे आणि पालिकेला आमच्या टॅक्समधून गेलेला पैसा आहे, तर याची चोरी जर आम्ही दाखवतोय, आम्ही प्रूफ करून दाखवतोय का बाबा असं असं झालेलं आहे, तर हे थांबलं पाहिजे. तर थांबल्यावर फक्त विषय संपणार नाही. त्या चोरीमध्ये जे अधिकारी होते, या चोरीमध्ये जे अधिकारी होते, जे ठेकेदारक होते, त्यांना निलंबन केलं पाहिजे, काळ्या यादीत टाकलं पाहिजे. तेव्हाच या बोलतात ना, या आंदोलनाला, या विषयाला जो विषय घेतला त्या विषयाला स्टॉप होईल. नंतर हा विषय संपणार नाही जिथपर्यंत या विषयामध्ये ज्यांनी चोरी केलेली आहे, बिलावर ज्या अधिकाऱ्यांनी सह्या पण केल्यात त्या सर्वांना मी लोकायुक्तपर्यंत ही कंप्लेंट केलेली आहे. गरज पडली तर मी कोर्टात पण दाखल करीन. आणि हा विषय संपल्याशिवाय, हा म्हणजे बोलतात ना, जे चोरी झालेली आहे ही लोकांसमोर आल्याशिवाय हा विषय बंद होणार नाही.
गेली दोन वर्षापासून हा लढा चालू होता. प्रत्येक अधिकाऱ्यांवरती आता इथे आरोप प्रत्यारोपही झालेले आहेत, पण नक्की मागणी तरी काय तुमची, आता पुढचं पाऊल काय?
माझी मागणी म्हणजे काय बघा, मीरा भाईंदरची जी मुलं आहेत, मीरा भाईंदरमध्ये पहिला मीरा भाईंदर हे गावामध्ये डिवाइड होतं, गोडदेव, नवघर, राई, मुर्दा, मोरवा, पेंकरपाडा असे गावांमध्ये डिवाइड होतं. या गावात गेले कित्येक वर्ष लोक राहत आहेत. मी असं नाही सांगत का गाववालेच, पण इकडे जे पहिल्यापासून जे पूर्वीपासून तीस चाळीस वर्षापासून जे लोक राहतात त्यांचं पण काहीतरी मीरा भाईंदरमध्ये कामाला लागण्यासाठी त्यांना प्राधान्य भेटलं पाहिजे. माझा विषय तोच आहे की मीरा भाईंदरच्या मुलांना पहिला प्राधान्य दिलं पाहिजे. आता जी एकशे सत्तावीस लोक लागली कामाला ड्रायव्हर म्हणून, तर त्या ड्रायव्हरमध्ये लागताना मीरा भाईंदरचे किती होते? आता परत आता एकशे सत्तावीस लोक काम करतात तरी सुद्धा आता परत अजून नवीन भरती झाली, साठ सत्तर लोकांची भरती झाली, तर मीरा भाईंदरच्या एका पण माणसाला म्हणजे अशी खबर पण नाही का आता ड्रायव्हर मजूरमध्ये का काहीतरी वेकेन्सी निघालेली आहे. तर हे जे करतात, हे लाख लाख रुपये घेऊन डायरेक्ट कामाला लावण्याचं काम हे भरपूर वेळा बाहेर पण आलेलं आहे पालिकेच्या माध्यमातून. तर हे सर्व थांबवण्याचं काम आणि मीरा भाईंदरच्या मुलांना काम भेटलं पाहिजे, कामाला त्यांना प्राधान्य भेटलं पाहिजे, याच्यासाठी ही धावपळ चालू आहे. आणि मैं सिक्युअर म्हणून हा जो सिक्युअर कंपनी आहे, ही कंपनी फेक आहे का चांगली आहे का खराब आहे ते आता आपण या चोरीमधूनच माहिती पडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच फार मोठा भ्रष्टाचाराचा आरोप त्यांनी लावलेला होता, त्याचा खुलासाही त्यांनी दिलेला आहे, त्याचं पेपरवर्कही त्यांनी केलेलं आहे, पेपरही दाखवण्यात आलेले आहेत. एकशे सत्तावीस जणांची कंपनीला पगार मिळत आहे, पण पंचावन्न लोकच फक्त काम करत आहे. कुठेतरी महानगरपालिकेचे अधिकारी असू दे किंवा फायर ब्रिगेडचे जे अग्निशमन विभागाचे जे मुख्य अधिकारी आहेत, हे का ह्या गोष्टीवरती कानाडोळा करत आहेत? का त्या ज्या ठेकेदार कंपनीला पाठीशी घालत आहे? कुठेतरी ठेकेदार आणि ह्यांचा साटलोटा आहे का? हा एक फार मोठा आरोप आहे. जनतेच्या दिलेला पैशाचा टॅक्सचा जर असा चुराडा करत असतील तर ह्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झालीच पाहिजे. या संपूर्ण विषयासंदर्भामध्ये पवन घरत यांनी हा जो पिढा उचललेला आहे, सर्वसामान्य लोकांचं तुमचं याच्यावरती काय मत आहे आम्हाला ह्या कमेंट करून आम्हाला कळवा. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा लोकसेवा लाईव्ह बातमीपत्र.